काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हादमहाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्रीरामनामाच्या प्रचाराचं कार्य करण्यासाठी श्री महाराज सतत गावोगावी फिरत असत. दासनवमी उत्सवाचे निमंत्रण देण्यासाठी आणि उत्सवाच्या भिक्षेसाठी त्यांचं आसपासच्या भागात भ्रमण होत असे. गावोगावीचे भक्त श्री महाराजांचं आदरपूर्वक स्वागत करून त्यांना श्रद्धापूर्वक भिक्षा देत असत. ज्या ज्या गावी श्री महाराजांचा मुक्काम होई तेथे उपासना भजन होई. उपासना भजनासाठी गावातील मंडळी बहुसंख्येने येत असत. श्री महाराज ज्या गावी जात तेथे उत्सवाचं वातावरण तयार होत असे. श्री महाराज तिथे रामनाम, जिथे महाराज तिथे उत्सव, असं हे समीकरण त्याकाळी प्रचलित झालं होतं. कित्येक लोक त्यांची पाद्यपूजा करीत तर काही मंडळी त्यांच्याकडून नाम घेत. महाराज एखाद्या गावात आले म्हणजे ते संपूर्ण गाव राममय होऊन जात असे. इसवी सन एकोणीसशे त्रेपन्नच्या माघ मासात श्री महाराज उत्सवाच्या भिक्षेसाठी देऊळगाव साकर्शा या गावात बैलगाडीने गेले होते. त्यावेळी प्रभाकर जाफराबादकर व गाडी चालविण्यासाठीही एक गडीही बरोबर होता. गाडीमध्ये भिक्षेचे धान्य घेऊन श्री महाराज आता परतीच्या प्रवासाला निघाले होते. सभोवार घनदाट जंगल व सर्व डोंगराळ भाग असल्यामुळे रस्ता चढ उताराचा होता. गाडीमध्ये भिक्षेचे धान्य असल्यामुळे चढाव लागला म्हणजे श्री महाराज व प्रभाकरला गाडीतून उतरून पायी चालावे लागे. सपाट रस्त्यावर दोघेही गाडीत बसून जात. प्रवासात ते एखादे वेळी रामायण महाभारतातील किंवा समर्थांची गोष्ट सांगत, परंतु बहुतेक वेळा माळ घेऊन त्यांचा सारखा जपच चालू असे. चढावावर उतरल्यानंतर बैलांना गाडी ओढण्याचा त्रास होऊ नये म्हणून ते गाडी मागच्या बाजूने लोटू लागत. अशाच एका चढावावर श्री महाराज व प्रभाकरराव गाडीखाली उतरले. सुरुवातीला दोघांनीही मागच्या बाजूने गाडी लोटली. चढाव कमी झाल्यावर प्रभाकर गाडी लोटू लागला व श्री महाराज माळ घेऊन जप करीत गाडी पुढे चालू लागले.
सूर्यनारायण पश्चिम क्षितिजाकडे पूर्ण झुकले होते. सायंकाळ होऊ पाहत होती. थोड्याच वेळात अंधकाराचं साम्राज्य सर्वत्र पसरणार म्हणून श्री महाराज हातात माळ घेऊन रामनामाच्या तंद्रीत झपाझप पावले टाकीत गाडीसमोर पुढे चालले होते. गाडी आणि महाराजात बरंच अंतर पडू लागलं. आता बैलगाडी सपाट रस्त्यावर आली होती, परंतु बैलांची चालण्याची गती मात्र अचानक मंदावली. अहो मंदावली कसली, काही क्षणात तर ते एकही पाऊल पुढे टाकेनात. श्री महाराज बैलांना कधीच मारू देत नसत, त्यामुळे त्यांनी आधी बैलांना हाकारून पाहिले, कासरा समोर ओढून पाहिला, परंतु बैल काही केल्या समोर जातच नव्हते. तेव्हा प्रभाकररावचे लक्ष श्री महाराजांकडे गेले आणि काय काय करावं काहीच सुचेना त्याला. श्री महाराजांसमोर त्यांच्यापासून थोड्याच अंतरावर एक मोठा वाघ अतिशय धीम्या गतीने डाव्या बाजूने त्यांना आडवा येत होता. ते मोठं जनावर पाहून हा पार घाबरून गेला आणि एकसारखा महाराज महाराज म्हणून मोठ्याने हाका मारू लागला. परंतु श्री महाराज मात्र रामनामाच्या आनंदात तल्लीन होऊन चालत होते. त्यांच्या दृष्टीला एका रामरायाशिवाय दुसरं काहीच दिसत नसावं. आता श्री महाराज आणि वाघामधील अंतर खूप कमी होत चालले तसा प्रभाकररावांच्या अंगाचा थरकाप होऊ लागला. भयाने त्यांच्या मुखातून आता शब्दच फुटत नव्हता. डोळे पाण्याने डबडबले होते आणि काय करावं काहीच सुचेनासं झाल्यामुळे मनोमनी केवळ श्रीराम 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 असा एकसारखा रामरायाचा धावा त्यांनी सुरू केला. आता तर तो वाघ अगदी महाराजांसमोर आला. आता खरं तर प्रभाकर बेशुद्धच पडायचा, परंतु श्री महाराजांच्या कृपेने तसं झालं नाही. त्या वाघाची नजर एकसारखी महाराजांवरच होती आणि श्री महाराजांकडे पाहत पाहत तो उजव्या बाजूला जंगलामध्ये निघून गेला. तेव्हा कुठे आमच्या प्रभाकररावच्या जीवात जीव आला. वाघासारखा एवढा हिंस्त्र क्रूर पशु, परंतु तोही नामधारकांना क्षिती पोहोचवत नाही हे प्रभाकरने आज प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी अनुभवलं. तो गाडीत बसण्याचाच काय तो अवकाश, दोन्ही बैल धावतच गाडी ओढू लागले. गाडी श्री महाराजांजवळ येऊन थांबली. दोघांनीही खाली उतरून श्री महाराजांना साष्टांग नमस्कार केला. नंतर तिघेही गाडीत बसले. गाडी चालू लागली. प्रभाकरने वाघाचा विषय काढताच महाराज म्हणाले, आपण अखंड रामरायाच्या स्मरणात राहावं, जप करा. असो. साधक हो, परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांच्या एका भक्ताने साखरखेर्डा येथे दुभती गाय व चारा यांची सोय कशी केली हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.